नमस्कार, प्रतिनिधी राहुल गुरव, गौडगाव. हा तुम्ही पाठीमागे जो रोड बघताय तो बार्शी तुळजापूर रोड आहे. गाव आहे गौडगाव आणि नागोबा चौकामध्ये नागोबा चौकामध्ये दोन टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला आहे. या ठिकाणी एक जागीच मृत्युमुखी झालेला आहे. प्रशासनाला माझी विनंती एवढीच आहे की या रोडवरती कमीत कमी महिन्याभरात एक ते दोन ॲक्सिडेंट असे शंभर टक्के होतात आणि आतापर्यंत जर सरासरी आकडा काढला गेला तर या ठिकाणी हजारो ॲक्सिडेंट या ठिकाणी झाले आहेत. कधी एस टीचा होतो, कधी टेम्पोचा, कधी ट्रकचा, तर कधी टू व्हीलरचा. याकडे प्रशासनाला वेळीत वेळ वेळेत वेळ काढून लक्ष द्यावे. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news. नमस्कार, प्रतिनिधी Rahul Gurav, D R news. हे आहे गौडगाव बार्शी तुळजापूर रोड आहे. तुम्ही बघत आहात पाठीमागे वाहने चोवीस तास या ठिकाणी वाहतात आणि या ठिकाणी कुठलाही गतिरोधक नाही, कुठलाही झेब्रा पट्टा नाही. खालून जर वाहन आलं तर पुढच्या वाहनाला काय वाहन आलेलं कळत नाही. या ठिकाणी आता जस्ट या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. तर ऍक्सिडेंट असा इतका भयानक आणि खतरनाक झालेला आहे, या ठिकाणी जागीच मृत्युमुखी झालेला आहे आणि बाकीचे इतर पेशंट दवाखान्यामध्ये ऍडमिट केले आहेत धाराशिवला. तर इतर काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घ्यावं. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, राजेंद्र सुभाष चोपाटे,
हां, गाव कुठलं?
गाव सुरडी,
ह्या नागोबा चौकामध्ये ऍक्सिडेंट कसे होतं सांगा.
कोटगावहून आलेला आणि बार्शीहून आलेल्या ह्या रस्त्यावर वळण आहे, ह्याच्यावर काय पाटी नाही, वळण याला म्हणजे असं ही नाही, समोरासमोर असं धडकाधडकी होते.
हम्म. हां हम्म. हां हम्म. हां, आता पण किती झालं ऍक्सिडेंट या ठिकाणी?
असे दोन हे तीन चार झाले आता सध्या.
हां, आता सध्या आता सध्या एक ह्याच्या आधी ह्याच्या आधी झालेत का भरपूर?
ह्याच्या अगोदर झालेत, आता झाले झाले.
बरोबर. मग इथं काय व्हायला पाहिजे नेमकं सांगा बरं तुम्ही.
इथं काय तर शासनानं अगर काय जे बनवते त्यांनी काय तर ह्याला पर्याय काढायला पाहिजे, गतिरोधक झेब्रा काय तर लावला पाहिजे, ॲक्सिडेंट होऊ नये ह्याचा
म्हणजे गतिरोधक झेब्रा क्रॉस लावला पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी झेब्रा या ठिकाणी गतिरोधक लावला पाहिजे आणि पाठीमागे लावला पाहिजे, जेणेकरून पुढचं वाहन आलं की त्या ठिकाणी गाडी स्लो झाली पाहिजे.
लावला पाहिजे, स्लो झाली पाहिजे, समोरून बी आला आणि इकडून बी आला तर स्लो व्हायला पाहिजे.
आता हे तुमच्या गावात आहेत का पेशंट?
हे आमच्या गावात आहे ॲक्सिडेंट
ऍक्सिडेंट झालेला कोण कोण होतं ऍक्सिडेंट या ठिकाणी? म्हणजे ऍक्सिडेंट झाला कोण कोण होतं?
म्हणजे ॲक्सिडेंट झालेला नाव धनंजय देशमुख, त्यांचा मुलगा आणि मुलाची मुलगी, म्हणजे नातू, लेक आणि वडील, हे धाराशिवमध्ये आहेत, ॲडमिट केले.
हां हां, असं होतं का? हां, आता इतर पेशंट कुठे ते ऍडमिट केले का?
एक जागेवर खाला झाला आहे आणि दोन ह्याला आहेत दवाखान्यात.
बरं, बघितलं का? आता सध्या त्या गाडीवर जे ऍक्सिडेंट झाले ते एक ठिकाणी एक्सपायर जागेवर झालेला आहे आणि बाकीचे इतर ठिकाणी धाराशिवला ऍडमिट केलं आहे त्यांनी. अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, नाव सांगा.
ती घटना अतिशय दुर्दैवी आहे.
हां
याच्या आधी पूर्वी पण बरेच ह्या स्पॉटला आम्ही एक दोन तीन जागेवर गेलेलो आहे वारंवार.
हां, या ठिकाणी वारंवार ऍक्सिडेंट होतात का?
याचा हे तरी कुठला फलक नाही या रोडला, गतिरोधक करण्याचं नाहीच नाही, पण फलक पण लावायला पाहिजे शासनाने.
हां हां, राईट, बरोबर. हां हां, लावायला पाहिजे, बरोबर.
ही शासनाने
ग्रामस्थाची मागणी अशी आहे की या ठिकाणी फलक लागला पाहिजे, जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे की गतिरोधक आहे किंवा स्पीड ब्रेकर आहे किंवा या ठिकाणी मोठं वळण असल्यामुळे वाहनाचं काही कळत नाहीये. या ठिकाणी इकडल्या साईडला गतिरोधक पाहिजे आणि इकडल्या साईडला गतिरोधक पाहिजे, जेणेकरून वाहन तिथं थांबलं पाहिजे आणि पुढच्या वाहन दिसलं पाहिजे त्याला की पुढं वाहन आहे.
हा दोन्ही साईडला.
अजून काय म्हणता येईल?
काय ना, फळक लावावे शासनाने लवकर लवकर.
या ठिकाणी ऍक्सिडेंट किती होतात अंदाजे महिन्यात?
महिन्याला महिना पण याच्या आधी एक आमच्या समोर इथं एक एक दोन वर्षाखाली दोन जागेवर गेले ते सु- गाडीचे.
हा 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 हा
आता ही जवळ ते तिसरी चौथी घटना आहे.
हा म्हणजे थोडक्यात काय तर असे ऍक्सिडेंट या ठिकाणी वारंवार होतात, तरी यावर काय प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
आणि बाकी लोकांना काय दिसत नाही ना या साईडला, त्यामुळे तरी सुद्धा
हा हा
हा बाबा,
फलक लावला काही कळून येईल बाबा लोकांना सगळं.
हा हा म्हणजे फलक लावलं की पुढच्या वाहनाला कळलं की बा या ठिकाणी वाहना कुठनं
केलं ना?
हां.
वाहन येत आहे बाबा, आपण सावकाश चाललं पाहिजे, बरोबर आहे.
नाही ना?
आणि वळण असल्यामुळे इकडून येणारं वाहन फास्ट येतं आणि तिकडून येणारं वाहन फास्टच येतंय.
मग ती पोरग
अजून काय सांगतो?
नाही नाही ती पोरीचं
नाव सांग.
मी सुरडीतील रहिवासी
वडील उभा.
हा हम्म.
आहे, बाळासाहेब लोबे. माझा एवढं सांगणं आहे शासनाच्या वतीनं की इथे एक मंदिर आहे, नागोबा चौक, ह्या मंदिरावर नाव पडलेलं आहे आणि ह्या मंदिराच्या ठिकाणी कुठलीही सुरक्षितता किंवा वाहनाची
हा हा बरोबर. हा
बर
काळजी घेतली जात नाही
हा
बर, ही पोस्टमार्टमला इथं नेलं.
आणि ह्या रोडला कुठे गतिरोधक नाही किंवा कुठला बोर्ड नाही किंवा कुठल्या सूचना केलेल्या नाही, तर ह्याची काळजी शासनाने घ्यायला पाहिजे.
हा हा बरोबर. हा
अशा घटना घडणं दुर्दैवी आहेत.
हम्म.
खरंच त्याचा विचार केला जावा.
हा हा
बरेच ॲक्सिडेंट होते त्या रोडवर. ह्या रोडवर संतुलन राहत नाही लोकांचं.
हा हा म्हणजे असे वारंवार ऍक्सिडेंट होतात.
बरोबर, आठवड्यात एक ॲक्सिडेंट होतो त्या रोड.
बरं बरं. तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हे ग्रामस्थ इथले असतील किंवा इतर बाहेरचे असतील, या ठिकाणी सर्वांची मागणी आहे की या ठिकाणी गतिरोधक झाला पाहिजे. पुढं मंदिर आहे आणि पुढं चौक पण आहे. तुम्ही बघितलं असेल वारंवार या ठिकाणी एक नाही हजारो ऍक्सिडेंट या ठिकाणी होतात आणि असा कुठला या ठिकाणी ऍक्सिडेंट नाही की या ठिकाणी असा कोण मृत्युमुखी पडलेला नाहीये. प्रशासनाला विनंती एवढीच की या ठिकाणी बोर्ड लावण्यात यावा की वळण आहे, पुढे गतिरोधक करण्यात यावा, जेणेकरून वाहन स्लो झालं पाहिजे आणि पुढच्या वाहनाला कळलं पाहिजे की पूर्ण वाहन येतंय. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.